नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आम्ही ॲक्च्युली चाललोय कुठे?
हरवडा, माझ्या घरी.
हां, हेमाच्या घरी. मी लास्ट टाइम इथे येऊन गेलेली आहे, मला वाटतं 2019ला.
2019.
आणि तेव्हा असं झालेलं की बापरे, मी काय काय कॅप्चर करू आणि काय काय नाही, इतकं वेगवेगळं तिथे होतं. म्हणजे झाडच झाडं, पूर्ण घर आणि जुनं घर होतं. पण ते जुनं घर आता ह्या लोकांनी तोडलं आहे ना,
नवीन घर बांधतात.
नवीन घर बांधतायत. नाही तर ते तुम्हाला मी दाखवलं असतं ना, तो खूप सुंदर होतं. सो हा आहे रस्ता हेमाच्या घरी जायचा. ह्या रस्त्याने आम्ही चाललो आहे हेमाच्या घरी. पण मस्त आहे, जवळच समुद्र आहे आणि वॉकिंग डिस्टन्सवर आहे ना ग समुद्र.
हो, 10 मिनिटावर.
हां, तिथून लगेच फ्रेश फ्रेश फिश येतं आणि ते भेटतं है ना.
हो, फ्रेश एकदम.
हेमाचं घर अगदी छान, नारळांची झाडं आजूबाजूला आणि तिथे आहे हेमाचं घर. आणि मला लास्ट टाइम असं खूप एन्जॉय करता नव्हतं आलं, कारण लग्न घर होतं, खूप गर्दी होती. पण मला घर खूप आवडलेलं. पण बॅड लक, त्या घराचा मला व्हिडिओ घ्यायला भेटला नाही. सो आता बघू, आता त्यांच्या तसंही त्यांचं ते बांधकाम वगैरे चालू आहे. पण आठवण म्हणून आम्ही दोघी मैत्रिणी वेळात वेळ काढून पुन्हा एकदा गावाला आलोय. गावाला लग्न एन्जॉय केलंय, आता घरात जातोय. आणि तुम्हाला सांगते, बरेच ठिकाणं सुद्धा ती माझ्याबरोबर फिरली आहे, राईट?
हा,
असा मैत्रिणीने टाइम <laughs> सो आम्ही दोघींनी छान एकमेकींसाठी टाइम काढायचं ह्या वेळेला ठरवलेलं, म्हणजे खूप आधी प्लॅन केलेलं, 2 महिने आधी.
काढावा. हो,
2 महिने आधी प्लॅन केलेला आणि तसा तो प्लॅन सक्सेसफुल झालाय की रुची, आपण फक्त एक दिवसासाठी भेटायचं नाही, आपली डेट जी असते ती कमीत कमी 10 डेजची तरी झाली पाहिजे. आणि तिला मी प्रॉमिस केलेलं की मी तुझ्याबरोबर नक्की येईन आणि 10 डेज मी गोव्याच्या पुढे कारवार या गावामध्ये आहे.
आलेली आहे.
आणि आता हेमाच्या गावाचं नाव काय?
हरवडा.
हरवडा. तर हरवड्यामध्ये आपण आलेलो आहे हेमाच्या गावी. तर चला बघूया आपण पुढे काय काय होतं. हेमा घराचं गेट ओपन करते आणि हेमा चालली आहे. तेव्हा फुल ग्रीनरी होती है ना?
पाऊस हे होतं असं काय होतं पावसाळ्याच्या आधी, तेव्हा आंबे बिंबे सगळं होतं.
काय? हां
आता कुठे?
हां हां, हे बघ, हे ह्याचं झाड आहे ना, काजूचं झाड, आंब्याचं झाड, गवत जरा वाढलंय.
काजूचं.
तेव्हा सगळीकडे ग्रीनरी होती, त्याच्यामुळे असं उत्तम वाटत होतं एकदम. तिथे आधीच कोण ना कोणतरी येऊन थांबलेलं आहे वाटतं. अरे वा, सगळे आलेले आहेत, आत्या वगैरे.
माझ्या आत्या लोक, माझ्या आत्या लोक.
भेटू आपण आता सगळ्यांना. चला, ही बरीच झाडे, ही सगळी झाडं. हा
आंब्याची, फणसाची, परत काजू, पेरू पण आहे आणि नारळाची झाडं.
हा, क्या बात आहे. हे आहे आंब्याचं झाड.
अजून मोहर आला नाहीये.
हा आहे काजू. काजूला आलाय काय?
हा,
हा, खतरनाक आहे. हाय, थांबा पुढे. <laughs> आधीच सगळे तिथूनच हाय करतायत. <laughs> हा, कितने दिनों के बाद. ए, इथे कपडे धुतात ना याच्यावरती?
धुवायचे पहिले.
पहिले, आता नाही धुत का?
तिकडे त्या साईडला.
हा, राईट.
रुची रुची होंग होंग.
हा, फुल. हा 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 हा, लँग्वेज समजायला मॅडम. ही आहे हेमाची सगळी फॅमिली. सब लोग बताओ, आप कोण कोण हो?
कोण आहे? हाय टाटा, बाय बाय.
<laughs> हेमा, ओळख करून दे कोण कोण आहेत ते. तुझी
सगळ्या
हे आत्या.
काकी.
आत्या आहेत माझ्या.
हा, मग सांग ना, पुढे जाऊन सांग.
सांग ना, बोल ना.
<laughs> हा, नाव सांग आत्याचं. हा.
हे आणखी
ही काकी माझी.
हा.
हे सासूबाई.
ही आत्या श्यामाला.
हा,
ती पण आत्या. ती पण आत्या.
ओके ओके.
हा काकांचा मुलगा.
हा, हाय.
मुंद
ही पण काकांची मुलगी, ही आत्याचा मुलगा, ही पण आत्याची मुलगी, हा पण आत्याचा मुलगा.
अच्छा.
आणि आमची मातोश्री.
ही मम्मी.
हा, मातोश्रींना सगळे ओळखतात. मातोश्री भरपूर व्हिडिओ मध्ये आहेत. आता तुम्ही तुमचं नाव, आप अपना नाम बताइए.
हेड
धीरज.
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 पुण्या. पुण्या माहिती आहे सगळ्यांना.
प्रतीक.
प्रतीक.
स्फूर्ती.
स्फूर्ती.
शरण.
शरण. वा, डिफरंट नेम
प्रिया.
तुमचं. अच्छा, ओके. हा, सुप्रिया. ओके.
प्रतिभा. दिशा.
नाही त्या म्हणे.
निर्मला. आईचं नाव माहिती आहे सगळ्यांना.
शीला.
शीला. सो
नाही काय.
पुराना घर तो मैं दिखा नहीं पाई. हाँ? सो यहाँ पे चालू है घर का काम, म्हणजे इथे चालू आहे घराचं काम. नया घर का ना? हा, बताओ.
मराठी ಗೊತ್ತಿದೆ.
<laughs> सो इथे जे जुनं घर होतं ते मोडलंय आणि आता इथे नवीन घर बांधतायत. पण जुनं घर पण मला आवडायचं. वो भी अच्छा था, बहुत अच्छा था पुराना घर, ब्यूटीफुल.
पुराना घर.
अभी क्या प्लान किया आप लोगों ने, बताओ.
यही प्लान है.
कम कम में. यहाँ पे क्या?
ये हॉल है.
यहाँ पे हॉल होगा. ओके,
ये पूरा हॉल और इधर एक रूम, इधर एक बेडरूम
ये पूरा हॉल. यहाँ पे एक बेडरूम रहेगा. ओके.
और ये पूजा मंदिर, पूजा मंदिर
पूजा घर, पूजा घर, हाँ हाँ हाँ, मंदिर.
और इधर एक किचन. किचन.
अच्छा, गुड, बहुत बढ़िया प्लान है.
हाँ, इधर एक store room
Okay, one more store room. Okay.
And ಇಲ್ಲಿ ಈ ಕಡೆ washroom and bathroom.
Washroom and bathroom.
Yes.
हाँ, यहाँ से एंटर करके. ओके, सही है.
It is एक्सेस
ओके,
कुछ रखने के लिए उधर, हाँ, इधर भी कुछ रखने के लिए सामान वगैरह कुछ होता तो उधर रखते हैं।
हाँ, कुछ स्टोर करने के लिए कपड़े. ओके, स्टोर रूम. अच्छा है, प्लानिंग किसने किया?
हाँ, मेरा बात हाँ।
आपने? मतलब <laughs> आर्किटेक्ट प्लान की जरूरत नहीं, आप ही आर्किटेक्ट बन गए.
नहीं नहीं नहीं,
मेरा भाऊ है प्लानिंग, मेन प्लान, हाँ, Main planning, main planning.
अच्छा, आपने प्लान किया है? Okay, आपका नाम?
ये कारपेंटर है रमाकांत
रमाकांत.
अच्छा, इन्होंने बहुत अच्छा प्लान किया है. हे आहेत हेमाचे काका. तुमचं नाव?
प्रभाकर.
सो आणि हे आहे आजूबाजूचा परिसर. हेमाच्या घरी आल्यावरती मला अगदी घरच्यासारखं वाटतं. आणि तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगायची, आता थोडंसं तुम्हाला वियर्ड वाटेल की मी हे काय दाखवते, पण हा जो पॅसेज तुम्ही बघताय ना, इथे ही लोक अशी पद्धत आहे की उभं राहून कपडे धुतात इथेच, ठीक आहे. आणि हे आहे त्यांचं बाथरूम, जिथे ती लोक आंघोळीला जातात. आणि ह्या बाथरूममध्ये पण विशेष आहे. तुम्ही बोलाल शी काय बाथरूम दाखवते, पण नाही, ह्यात काहीतरी विशेष आहे. सी, हे ना हा हंडा, ह्या बाथरूम मध्येच हा हंडा आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी गरम होतं आपोआप, तिथून मागून ना चुलीसारखं केलंय त्यांनी. आणि तुम्हाला काही स्पेशली गरम पाण्यासाठी गिझरची गरज नाहीये, काहीच गरज नाहीये. इथेच तुम्ही आंघोळ करायची, तिथेच तुम्हाला रेडी गरम गरम पाणी उकळतं. हे मला खूप आवडलेलं आणि मला असं वाटलं हे तुम्हाला मी दाखवलंच पाहिजे की मस्त आयडिया आहे ह्यांच्याकडे, की आपल्याला कसं पाणी गरम करा किंवा गिझर ऑन करा, तिथे चूल पाठीमागून तुम्हाला मी दाखवते, पाठीमागून एक आयडिया असते. सी, इथून ती लोक आहेत ना, इथून ती लोक ते काहीतरी चुलेचं करतात. I understand. ए कहाँ पे गया वो चूल का था ना चूल्हा, वो गरम, हाँ हाँ हाँ, यहाँ पे, नहीं नहीं नहीं, हाँ राइट. सी, इथून ते प्लॅनिंग असतं. यहाँ पे लकड़ी डालते ना तुम लोग पानी गरम करने के लिए.
हाँ हाँ हाँ, पानी गर्म करते हैं।
हाँ, हे ते किचन रूम, सॉरी बाथरूम आहे.
बाथरूम
आणि तुम्हाला मी जसं दाखवलं तसं ती लोक इथे बॅक साईडने लाकडं घालतात आणि मस्त सही आहे, खतरनाक व्ह्यू आहे इथे. इमॅजिन करा, आत्ता त्या लोकांचं घर तोडलेलं आहे आणि फिलहाल वो एक घर में रह रहे हैं. वो घर कौन सा है
क्या
फिलहाल? आप लोग कौन से घर में रह रहे हैं?
वो घर उधर है, वो हमारा नया घर है।
<laughs> क्या? ओके, कौन सा उधर है क्या?
अंधेरा इधर, अंदर साइड उधर वो। हाँ
फिलहाल टेम्पररी उन्होंने ये घर बांधा है.
हे वाळू येऊन पडली आहे. हे होतं हेमाचं घर तात्पुरतं. जे जुनं घर होतं ते मोडलंय आणि तात्पुरतं ते लोकांनी एक छोटंसं घर बांधून त्या घरामध्ये राहत आहेत आणि नवीन घर त्यांचं आता तयार होते. सो ज्या वेळेला मी लग्नाला आलेली नाही ते सगळीकडे ग्रीनरी होती आणि मस्त सगळे एन्जॉय करत होते, खूप मजा करत होते. असं झालेलं मला की ते घर पाहिजे होतं, मस्त ब्लॉग झाला असता माझा आणि तुम्हाला खूप आवडलं पण असतं. अगदी जुन्या पद्धतीचं मातीचं सुंदर घर होतं. पण ठीक आहे, आता तुम्हाला मी तिचं नवीन घर पण दाखवलं जे खूप छान आहे आणि बऱ्याचशा आठवणी आहेत हे घर, म्हणून हे घर माझ्या खूप असं जवळचं आहे. सो ते नसतं दाखवलं तर मला खूप फील झालं असतं. सो ठीक आहे, हे होतं हेमाचं होणारं घर जे आता कंप्लीट होतं आहे, अजून कंप्लीट झालेलं नाही, पण छान वाटलं मला इथे आल्यावरती. आणि इकडचे जे व्ह्यू आहे तो पण खूप छान आहे. रात्रीचं इथे खूप सुंदर वाटतं आणि रात्री आम्ही जाणार आहे बीचवरती. सो बीचवरची मजा तुम्हाला मी तेव्हाच दाखवीन. सो नेक्स्ट ब्लॉगसुद्धा नक्की बघा आणि हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे bye bye and love you.